आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळीत नवनाथ महाराज तरुण युवक मित्रमंडळ फलक अनावरण. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील नवनाथ महाराज तरुण युवक मंडळ संचालित नवनाथ महाराज भजनी मंडळ यांच्या एकोप्याने आज धार्मिक कार्यात अग्रेसर म्हणून तरुण युवक एकत्र होताना दिसत आहेत. ग्रामीण भागातील जुनी शेमळी छोट्याशा गावातील तरुण युवक धार्मिक कार्यात नेहमी पुढाकार घेऊन तालुक्यात आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करत असल्यामुळे आमदार दिलीप बोरसे यांनी देखील या बालगोपाल व तरुणांचे प्रत्यक्ष भेट घेऊन कौतुक देखील केले आहे. काल दिनांक 10 ऑगस्ट रोजी धर्मरक्षक योगी दत्त नाथजी महाराज यांचे रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी बसस्थानक परिसरात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ढोलताशाच्या स्वागत पथकाकडून नवनाथ मंदिरापर्यंत जय श्रीरामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात बालगोपाल युवक, तरुण युवक व ग्रामस्थांनी स्वागत केले. योगी दत्तनाथजी महाराजांनी नवनाथ मंदिरात दर्शन घेऊन नवनाथ महाराज तरुण युवक मित्रमंडळांच्या वतीने आयोजित फलक अनावरण महाराजांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी फलक अनावरणाप्रसंगी नवनाथ महाराज तरुण युवक बालगोपाल भजनी मंडळातील सर्वांचे कौतुक केले. या कार्यात जास्तीत जास्त तरुण बालगोपाल एकत्र येऊन धार्मिक कार्यात सहभागी व्हावे, धर्माचे, राष्ट्राचे, देशाचे रक्षण करा, गोसेवा करा हा संदेश महाराजांनी तरुणांना दिला. तरुण युवक व बाळगोपाळांकडून महाराजांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नवनाथ महाराज तरुण युवक मित्रमंडळातील कार्यकर्ते, बालगोपाल भजनी मंडळातील बालगोपाल, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, महिला यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.